नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. खानापूर येथील श्री मलप्रभा नदीवरील गंगापूजन व कार्तिक उत्सव भाविकांच्या मोठ्या उपस्थितीत उत्साहात संपन्न. खानापूर येथील श्री मलप्रभा नदी ही एक अतिपवित्र व भाविकांच्या नवसाला पावणारी नदी म्हणून ओळखली जाते. या नदीवर नेहमीच भाविकांची गर्दी असते. प्रतिवर्षाप्रमाणे श्री मलप्रभा नदीवरील गंगापूजन व कार्तिक उत्सव तसेच दीपोत्सव नुकताच असंख्य भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महिला वर्गानेही मोठ्या संख्येने या उत्सवाला हजेरी लावून गंगा मातेची ओटी भरून दर्शन घेतले. कार्तिक महिन्यामध्ये प्रत्येक मंदिरात कार्तिक पूजन उत्सव साजरा केला जातो. त्याचप्रमाणे प्रत्येक वर्षी खानापूर येथील श्री मलप्रभा नदीची गंगा मातेच्या नावाने पूजा करून कार्तिक उत्सव साजरा केला जातो. कार्तिक अमावस्या दिवशी सायंकाळी गंगा मातेच्या स्वरूपात श्री मलप्रभा नदीच्या पाणीपात्रात देवीच्या स्वरूपातील मूर्ती बसविले मूर्ती बसविली जाते. यावेळी यजमानांच्या हस्ते पूजा व आरती केली जाते व त्यानंतर उत्सवाची सुरुवात होते. यावेळी महिला वर्ग खणा नारळाने देवीची ओटी भरून देवीचे दर्शन घेतात व त्यानंतर आपल्या सोबत आणलेले दिवे पेटवून श्री मलप्रभा नदीच्या पाणी पात्रात सोडले जातात. यावेळी नदीच्या पाणी पात्रात तरंगणारे व लुकलुकणारे पेटते दिवे हे मनमोहक चित्र पाहून मन अगदी मोहून जाते. खरोखरच हे नयनरम्य दृश्य डोळ्यांचे पारणे फेडण्यासारखेच असते. त्यानंतर रात्री दहा वाजेच्या दरम्यान यजमानांच्या हस्ते गंगामातेची उत्तरपूजा व आरती होऊन या उत्सवाची समाप्ती करण्यात येते. यावर्षी या उत्सवाचे यजमान म्हणून उपस्थित असलेले खानापूरचे सुपुत्र व आबा देसाई यांचे नातू व मुंबई येथील निवृत्त D Y S P Shri Dinesh Desai यांचे मुंबई येथील मित्र सौ श्री भारती महादेव यल्लाप्पा डोंबले यांच्या हस्ते सुरुवातीची पूजा व आरती करण्यात आली. त्यानंतर खानापुरातील वकील सौ श्री त्रिवेणी सिद्धार्थ सदानंद कपिलेश्वरी यांच्या हस्ते पूजा व उत्तरपूजा करण्यात आली. मलप्रभा नदीवरील या कार्तिक उत्सवाची सुरुवात फार पूर्वीपासून म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात खानापूर शहराचे पौरोहित्य म्हणून ओळखले जाणारे पांडुरंग जोशी व गणपती जोशी या जोशी कुटुंबियांनी केली. त्यानंतर पुढे हा उत्सव काही वर्ष बंद पडला. त्यामुळे खानापुरातील काही ज्येष्ठ मंडळी, काही विठ्ठल सुतार हारूरकर महाराज, काही आबा देसाई मास्तर, काही सदाशिव वाघधरे, काही रामभाऊ देशपांडे, काही रामकृष्ण रजपूत, काही रामकृष्ण आमोणकर, विष्णुपंत मठस्थ या ज्येष्ठ मंडळींनी पुढाकार घेऊन या उत्सवाची पुन्हा मोठ्याने सुरुवात केली. बरीच वर्षे त्यांनी हा उत्सव व्यवस्थित सुरू ठेवला.
त्यानंतर श्री मलप्रभा नदी घाट कमिटीची स्थापना करण्यात आली व श्री मलप्रभा घाट कमिटीमार्फत तत्कालीन आमदार कै प्रल्हाद रेमाणी यांच्या सहकार्याने नदीवर घाटाची निर्मिती करण्यात आली व त्यानंतर हा उत्सव आजतागायत मोठ्या उत्साहात सुरू आहे.